गावच्या समस्यांसाठी महाराष्ट्र दिनी सरपंचांनी उचलला आंदोलनाचा पवित्रा. गावातील दारूबंदी आणि पाणी पुरवठ्याचं काम पूर्ण करण्याची मागणी. आपलं गाव आपली जबाबदारी, विकास ही आपली तयारी हे ब्रीदवाक्य घेऊन गावातील विविध प्रश्नांबाबत लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतचे सरपंच संजय साठे यांनी महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून पंढरपूर येथील तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केलंय. जोपर्यंत गावाला सुरळीत पाणीपुरवठा होत नाही तसेच दारू आणि ताडीच्या आस्थापना बंद होत नाहीत तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही असा इशारा त्यांनी दिला आहे. राज्यात महायुतीचं सरकार असूनही शिवसेनेच्या सरपंचाला निष्क्रिय प्रशासनाच्या विरोधात आंदोलन करण्याची वेळ आली आहे. पंढरपूर तालुक्यातील लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत हद्दीतील नागरिकांना अनेक वर्षापासून भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागत असल्यानं शिवसेनेचे नेते महेश साठे यांच्या प्रयत्नातून विशेष बाब म्हणून योजना मंजूर करून जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणीपुरवठा योजनेचं काम गेल्या तीन वर्षापासून हाती घेण्यात आले होते. मात्र गावाला पाणीपुरवठा करण्यासाठी टाकण्यात येणाऱ्या पाईपलाईन काही नागरिकांनी अडवल्यानं सदरचं काम संथ गतीनं सुरू आहे. याबाबत सरपंच संजय साठे यांनी संबंधित विभागाकडे वारंवार तक्रार करूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष केलं जात असल्यानं नागरिकांना भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. हे काम तात्काळ सुरू करावे तसेच ग्रामपंचायत हद्दीतील दारूबंदीबाबत ग्रामपंचायतीचा ठराव करूनही बिअर शॉपी, ताडी दुकानं गेली चार महिन्यापासून सुरूच आहेत. याबाबत उत्पादन शुल्क विभागानं कोणतीही कारवाई न केल्यानं ग्रामस्थांचा विरोध वाढू लागल्यानं याचबरोबर महिलांमध्ये पसरत चाललेली अस्वस्थता जाणून घेऊन गावचा सामाजिक आणि नैतिक ऱ्हास होत असल्यानं गावचा प्रथम नागरिक म्हणून शिवसेनेचे सरपंच संजय साठे यांना निष्क्रिय प्रशासनाविरोधात आंदोलन करण्याची वेळ आली आहे. याबाबत प्रशासन काय भूमिका घेणार याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.
आपलं गाव आपली जबाबदारी, विकास ही आपली तयारी या माध्यमातून तुम्ही आज एक मेच्या दिवशी सरकारी सुट्टी असताना सुद्धा आज आंदोलन छेडले, अं, काय सांगू शकाल?
काय आहे की गेली सात ते आठ महिन्यापासून मोजे लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायतमध्ये जे अवैध धंदे चालू आहेत, दारू असेल किंवा चालू असलेली ताडीचं दुकान, बिअर शॉपी, या आस्थापना बंद करण्यासाठी जे राज्य उत्पादन शुल्कचे संबंधित पी आय असतील किंवा डी एस पी असतील यांच्याकडं वारंवार जाऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्या लोकांनी टाकळी ग्रामपंचायतीची ग्रामसभा घेण्यास सांगितली, मासिक मिटिंग घेण्यास सांगितली. त्या त्याप्रमाणे आम्ही त्यांना सर्व कागदाची पूर्तता देऊन देखील गेली सात ते आठ महिन्यापासून संबंधित अधिकारी हे वारंवार आम्हाला कायद्याचे नियम आणि नियमावली दाखवून जाणून बुजून ते आस्थापना बंद करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. खरं तर वास्तविक पाहत असताना आज जवळजवळ तीन ते चार महिन्यापूर्वी आपण पाहिलं असेल की आपल्यामार्फत आम्ही एवढा मोठा ग्रामपंचायत ठराव घेऊन आपण तेथील स्थानिक लोकांचे मतदान देखील आडवी बाटली आणि उभी बाटलीचं घेतलं, त्याचा ठराव देखील संबंधित विभागाशी दिला, पण गेली चार महिन्यापासून तो ठराव कागदावरतीच राहून प्रत्यक्षात कारवाई मात्र केसभर ह्या लोकांवरती झाली नाही. मुळात एकशे बेचाळीस कलम एकशे बेचाळीस खाली कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होत असल्याकारणाने त्या संबंधित विभागाच्या लोकांनी तात्काळ कारवाई करणं अपेक्षित होतं, पण आज चार महिने झालं उलटं त्या व्यवसायाला किंवा त्या आस्थापनाला पाठीशी घालण्याचं काम ते प्रशासकीय अधिकारी करत आहेत. मी आपल्याद्वारा एवढीच विनंती करेल, त्या राज्य उत्पादन शुल्कचे सन्माननीय अधीक्षक आवे अधीक्षक सोलापूर राज्य उत्पादन शुल्क की त्यांना देखील मी वारंवार पत्र दिलेलं आहे, त्यांना देखील मी वारंवार कळवलेलं आहे, तरी देखील ह्या आस्थापना बंद करण्यासाठी जाणून बुजून राज्य उत्पादन शुल्क टाळाटाळ करत आहे.
तुम्ही स्वतः सत्तेत आहात तरी देखील उपोषण चालू आहे, त्यातच आता जलजीवन मिशनचा मुद्दा सुद्धा पेटलाय, काय वाटतं?
नाही, तुम्ही म्हणता तो मुद्दा खरा आहे, मी सत्तेमध्ये आहे, मी सन्माननीय तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व सध्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाचा मी एखादा छोटासा कार्यकर्ता आहे. माझ्याच नेत्याच्या किंवा आमच्याच खात्याच्या सत्तेत असून देखील माझ्यासारख्या किरकोळ कार्यकर्त्याचे किंवा एखाद्या सत्तेतल्या सरपंचाचे देखील ही झोपलेले प्रशासनाचे अधिकारी, उदाहरणार्थ प्रांत साहेब असतील, तहसीलदार असेल, ह्या लोकांनी जाणून बुजून गेली दोन महिन्यापासून चालूच असलेली जलजीवन मिशन योजना केवळ फक्त पोलीस बंदोबस्त ह्या कारणास्तव पाचशे मीटरसाठी टाकळी पिण्याच्या पाण्यापासून गेली दोन वर्ष झालं वंचित राहिले आहे. वारंवार मी संबंधित तहसीलदार असतील, गटविकास अधिकारी असतील, प्रांत अधिकारी असतील, संबंधित पी आय असतील, ह्या लोकांना मी वारंवार विनंती केली आहे, तसं पत्राद्वारे कळवलेलं देखील आहे की तुम्ही आम्हाला पोलीस प्रोटेक्शन द्या आणि संबंधित जीवन प्राधिकरण पाणी पुरवठा योजनेशी पोलीस प्रोटेक्शन देऊन राहिलेली सातशे मीटर ही योजना लवकरात लवकर पूर्ण करून टाकळीकराची तहान भागवण्याचं काम तुम्ही करा. तुम्ही बघत आहात सध्या चाळीस पंचेचाळीस सेल्सिअस तापमान आहे आणि पिण्याचे पाण्याचं एवढं मोठं संकट असताना ही लोकं जाणून बुजून अशा इमर्जन्सी काळामध्ये सुद्धा जर एवढ्या महत्त्वाच्या विषयाला जर जाणून बुजून बगल देत असतील, संबंधित विभागाचे मिनिस्टर सन्माननीय गुलाबराव पाटील साहेब असून मी त्यांच्या पक्षाचा सरपंच असून देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याची जर ही लोकं कामं टाळत असतील तर इतर लोकांची ही प्रशासनाचे अधिकारी काय कामं करणार आहेत? मला आपल्याद्वारे एवढीच विनंती आहे, राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सन्माननीय गुलाबराव पाटील साहेबांना एवढीच विनंती आहे, तुमचा मी किरकोळ छोटासा कार्यकर्ता सत्तेतला सरपंच असून सरपंच असून देखील जर माझी कामं करत नसेल तर ही सर्वसामान्य जनतेची काय कामं करणार आहेत? आणि ह्या झोपलेल्या प्रशासकीय अधिकाऱ्याला जाग आणण्यासाठी मी आज महाराष्ट्र दिनानिमित्त उपोषणाला बसलेलो आहे.
काय वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी असं त्यासाठी तुम्ही काय हालचाली वगैरे केलेले आहेत का, निवेदन दिलेत का?
नाही आहे, मी तसंच संबंधित विभागाशी मी आता थोड्या वेळानंतरनं राज्याचे पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील सन्माननीय महेश नाना साठे यांच्यामार्फत त्यांच्याशी मी बोलणार आहे, याविषयीची सविस्तर त्यांना माहिती देणार आहे. मी अंदाजे सकाळी अकरा सव्वा अकराला उपोषणाला बसलो आहे. आज महा महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून तरी आज तगायत पाणी पुरवठ्याचे अधिकारी, पोलीस प्रशासनाचे अधिकारी या दोनच विभागाचे अधिकारी भेटून गेलेत. आज तगायत त तहसीलच्या आज महाराष्ट्र दिनाचं औचित्य साधून मी तहसीलदारच्या दारात बसून देखील तहसीलदार किंवा साधे नायब तहसीलदार देखील या उपोषणाकडं जाणून बुजून दुर्लक्ष करत आहेत. प्रांत साहेब समोरून रस्त्यावरून गेले, कलेक्टर साहेब समोरून रस्त्यावरून गेले तर त्यांच्या ए सीच्या काचासुद्धा खाली झाला नाही, पण पंचेचाळीस टेम्परेचर मी रस्त्यावरती असल्या उन्हात बसलो आहे हे देखील त्यांना एवढं दिसून जर त्यांच्या डोळ्याला काय दिसत नसेल तर मला वाटतं ती माणसं नाहीत, जनावरांच्या पेक्षा सुद्धा त्यांना उपमा दिली तर बरं पडेल.
काय आता जर तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर तुमची भूमिका काय राहणार आहे?
माझ्या जोपर्यंत मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत मी तर उपोषणाला बसणारच आहे आणि मला तोंडी आश्वासन नको आहे, मला लेखी आश्वासन हवं आहे. आणि येणाऱ्या दोन महिन्यामध्ये माझी टाकळी ग्रामपंचायत पाणी पुरवठा योजना ही कार्यान्वित व्हावी आणि जे दोन नंबरचे धंदे किंवा बिअर शॉपी ताडीचे हे जे आस्थापना टाकळी ग्रामपंचायतीमध्ये आहे हे तात्काळ चार दिवसात बंद करावे, अन्यथा याचे परिणाम प्रशासन म्हणून प्रांत, तहसीलदार, संबंधित एक्साइज इन्स्पेक्टर असतील किंवा डी एस पी असतील यांना पुढच्या काळात बघावं लागतं.